भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शाहू महाराज, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, साहित्यिक अण्णाभाऊ साठे, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज आपण या ठिकाणी ज्या महामानवाच्या जयंतीनिमित्त या सुंदर अशा कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण सगळे लोक विराजमान झालो, असे महान संत संत सेवालाल महाराज, माता रमाई व माता सावित्री व मा जिजाऊ या थोर महापुरुषांच्या विचाराचरणी सर्वप्रथम मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज खरोखर संत सेवालाल महाराज यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस या दिवशी झाला खरा, पण तिथूनच आमच्या या गोर बंजारा समाजाला कुठेतरी परिवर्तनाची व नव्यानं समाजाला जगण्याची दिशा मिळण्याचा तो आजचा हा खरा मानवतावादी दिवस म्हणावा असं असं मला वाटतो. कारण संत सेवालाल महाराज हे जर जन्माला जर आलेच नसते तर आपण विचार करा आपली परिस्थिती काय राहिली असती, याचा आपण विचार न केलेला बरा. कारण आजच्या अनाठाई प्रथा, अंधश्रद्धा आणि काही जातीवादक विषमतावादी विचार आपल्या समाजावर आजही पछाडण करून, जखडण करून त्या कुठेतरी आपल्याला वेगळ्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न करीत आहे. संत सेवालाल महाराज हे काही अंधश्रद्धाळू नव्हते, पूजापाठामध्ये त्यांचा विश्वास नव्हता आणि कुणाची ते भक्तीही करत नव्हते आणि कुठल्याही कुणाच्या जप करत नव्हते असो, पण तो विज्ञानवादी संत मला वाटतं तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराशी प्रेरित होतात. अमोल सर, तथागत भगवान गौतम बुद्ध हे अडीच वर्षापूर्वी या भूतलावर त्यांचा जन्म झाला आणि त्यांनीही या अंधश्रद्धेमध्ये आणि पाखंडवादामध्ये विश्वास ठेवला नव्हता. कुठल्याही चमत्कारिक कुठला तरी चमत्कार होईल आणि आपल्या जीवनाचा बदल होईल यामध्ये त्यांचा विश्वास नव्हता. ते विज्ञानवादी होते आणि त्याच्याच विचारावर आणि कार्यावर पाऊल टाकत संत सेवालाल महाराज यांचाही जन्म झाला आणि आपल्या या सेवालाल महाराज संतांचे विचारही तसेच दूरदृष्टीचे विज्ञानवादी होते असे मला या ठिकाणी आपणास ठासून सांगावे वाटते. आपण संत सेवालाल महाराज यांचा अभ्यास केला पाहिजे. आजची जी समाज व्यवस्था आहे आणि आजचं जे आपण जीवन जगत आहोत हे समाज संत सेवालाल महाराज यांना प्रेरित अपेक्षित नव्हतं. आपण त्यांचा विज्ञानवाद कुठेतरी बाजूला ठेवून अंधश्रद्धेमध्ये गुरफटत आहोत, याचा आपण समाज बांधवांनी विचार केला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आपण सेवालाल महाराज यांची जयंती करून मोकळे होऊ नये. त्या महामानवानं आपल्यासाठी काय कार्य केलं, त्या माणसानं आपलं घरदार अल्प बालवयामध्येच सोडलं होतं. संपूर्ण भारत भ्रमण करून वेगवेगळ्या महापुरुषांचा त्यांनी अभ्यास केला आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये ते फिरले आणि वेगवेगळी बोलीभाषा त्यांनी आत्मसात केली आणि सगळ्या बहुजन समाजातील ज्या रूढी परंपरा, अनाठाई परंपरा ज्या कुठेतरी आपल्याला विनाशाकडे नेणाऱ्या आहेत, त्याचा त्यांनी बारकाईने अभ्यास करून कुठेतरी आणि त्याचा जो जन्म झाला होता आंध्र प्रदेश या ठिकाणी, तिथून त्या ठिकाणी त्यांनी न राहता नंतर ते महाराष्ट्रामध्ये येऊन इथे दिग्रस या ठिकाणी जवळपास ते वास्तव्याला होते आणि तिथूनच त्यांनी खूप मोठं कार्य केलं. आणि मला वाटते की संत सेवालाल महाराज हे आज आपल्या जरी नसल तरी पण त्यांचे विचार माझ्या बंजारी समाजानं मोठ्या प्रमाणामध्ये आत्मसात केले असंही म्हणायला काही हरकत नाही. कारण आपण कुठेतरी अगोदर जंगलाने राहायचो, वेठबिगारी करायचो, म्हणजे भटक्या जमातीमध्ये आपला जन्म झाला होता म्हणून आपण एका ठिकाणी वास्तव्याला नव्हतो. ठिकठिकाणी जिथे कुठे पोट भरायची व्यवस्था होत होती त्या ठिकाणी आपण फिरून आपला समाज पोट भरायचा. पण आज समाजाचं चित्र काही वेगळंच आहे. प्रत्येक घरामध्ये सुशिक्षित, शिकलेले, उच्च शिक्षित विद्यार्थी घडत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते नोकरीवर सुद्धा जात आहेत. म्हणून मला वाटते की हा विजय आपला नसून संत सेवालाल महाराज यांनी आपल्या रक्तामध्येच त्या गोष्टी बिंबवलेल्या आहे. म्हणून आपला हा दृष्टिकोन समाजाचा मोठ्या प्रमाणामध्ये आपण बदलत आहोत. दिवसेंदिवस समाजाची परिस्थिती परिवर्तनवादी विचाराकडे जात आहे, ही एक पण या ठिकाणी समाधानाची गोष्ट आहे. आणि खरंच आपण सेवालाल महाराज जर आपल्या जन्माला आले नसते तर अमोल सर आपण कुठे राहिलो असतो. माझे बंधू अमोल सर हे या बाबतीमध्ये सखोल अभ्यासक आहेत आणि हा संत संत गोरोबा, चोखामेळा, गाडगे महाराज, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मोठे एवढ्या मोठ्या विचारशैलीचा असताना सुद्धा त्यांचं चरित्र आणि त्यांचं जीवन हे जगासमोर का आले नाही याचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. सुरुवातीला आपला समाज निरक्षर होता, अशिक्षित होता, म्हणून कुठेतरी या महामानवाचं कार्य जगासमोर आलं नाही. आज तशी परिस्थिती राहिली नाही, सर्व घराघरामध्ये आपण शिकून आहोत. म्हणून संत सेवालाल महाराज यांचं साहित्य आणि कार्य त्यांच्या जीवनामध्ये जीवनभर शेवट श्वास शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी जे समाज उपयोगी जे कार्य केलं ते समाजापर्यंत येण्यासाठी समाजामध्ये साहित्यिक आणि लेखक हेही तयार व्हायला पाहिजेत. आपण विनाकारण आपली परंपरा, आपली गोरमाटी संस्कृती का?